सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 17 मधून नरेश दासरी यांनी नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या सादर केला आहे. प्रभाग क्रमांक 17मधील नागरी समस्या, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य आणि शिक्षण या महत्त्वाच्या विषयांवर सातत्याने काम करण्याचा आपला निर्धार असल्याचे नरेश दासरी यांनी यावेळी सांगितले. नागरिकांच्या अडचणी, अपेक्षा आणि प्रश्न समजून घेऊन लोकाभिमुख व पारदर्शक कारभार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. प्रभागातील युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत सर्व घटकांना सोबत घेऊन विकासाची गती वाढवण्याचे ध्येय असल्याचे त्यांनी नमूद केले. जनतेच्या विश्वासावर खरे उतरून प्रभाग क्रमांक 17चा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भाजपचे सरचिटणीस अविनाश बनसोडे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर करण्यात आला. याप्रसंगी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, युवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.